जीवनाच्या तीन गाथा या पुस्तकातील परिशिष्टाकडं आज आपण वळणार आहोत. सम्यक आनापानसति -मानवी अस्तित्वाच्या शोधातील पहिलं पाऊल हा पूर्वप्रकाशित लेख आहे आणि हा दोन हजार सहा साली दैनिक सम्राटमध्ये प्रकाशित झाला होता. तर तो आपल्या विषयाच्या संदर्भात महत्त्वाचा असल्यामुळं त्याचं वाचन मी आज करतोय. तथागत बुद्धांच्या शिकवणीमध्ये स्व अस्तित्वाशी म्हणजे स्वतःच्या जीवनाशी थेट संपर्क साधण्यास उपयुक्त ठरणारी anapanasati म्हणजे श्वासोश्वासाची सती भान ही साधना अत्यंत महत्त्वाची मानलेली आहे. म्हणूनच आज दोन हजार पाचशे पन्नास वर्षानंतर देखील तिचे महत्त्व टिकून आहे. इतकेच नव्हे तर बौद्ध आणि अबौद्ध परंपरांनी देखील तिचे महत्त्व मान्य केलेले आहे. मानवी अस्तित्वातील दुःखाची समस्या सोडवण्याच्या हेतूने तथागतांनी अनापानसतीचा आधार घेतला असल्याचा उल्लेख सापडतो. परंतु त्यांनी साधना नेमकी कशा पद्धतीने केली याचा स्पष्ट उल्लेख कुठेही आढळत नाही आणि ते शक्यही नाही. म्हणूनच वेगवेगळ्या संप्रदायांमध्ये anapanasati सरावाच्या वेगवेगळ्या पद्धती सांगितलेल्या आहेत आणि त्यांच्यामध्ये तंतोतंत साम्य आढळत नाही. असे असले तरी ही साधना आज जगामध्ये अनेकांना परिचित आहे हे निश्चित. अनेक बौद्ध आणि अबौद्ध गुरु ही साधना आपापल्या पद्धतींनी सांगतात. तो त्यांचा अनुभव आहे किंवा मत आहे हे लक्षात घेऊन व त्या सर्व पद्धतींचा आणि परंपरांचा आदर ठेवून काही बाबींचा अनुभवात्मक विचार विनिमय करणे गरजेचे आहे. म्हणून हा लेखप्रपंच. दोन हजार पाचशे पन्नास वर्षापूर्वी तथागतांनी आपल्या भिक्खू आणि उपासक शिष्यांना आपले अनुभवात्मक ज्ञान सांगितले आणि त्यांच्या महापरिनिर्वाणानंतर जवळपास शंभर वर्षांनी त्यांची शिकवण ही लिपिबद्ध करण्यास सुरुवात झाली असे उल्लेख आढळतात. अलीकडे तर असंही वाचनात आलं माझ्या की ही शिकवण महापरिनि महापरिनिर्वाणानंतर चारशे ते पाचशे वर्षांनी लिपिबद्ध झालेली आहे. तर तोपर्यंत ही शिकवण मौखिक परंपरेने पुढे चालत आली. जगामध्ये आज अनेक लोकांना जी अनापानसतीची काही तंत्र ठाऊक आहेत त्यांचा आधार हा एकतर ही लिपिबद्ध ग्रंथ आहे अथवा विशिष्ट परंपरेतील ग्रंथांच्या वा गुरूंच्या द्वारे सांगितली जाणारी शिकवण आहे.
ग्रंथनिर्मितीच्या किंवा पत्रनिर्मितीच्या आधीची जी साधारण शंभर एक वर्षांची मौखिक परंपरा आहे त्यामध्ये भिन्न भिन्न गुरु शिष्यांच्या किमान तीन चार पिढ्या निघून गेल्या असतील असे मानायला हरकत नाही. त्यांच्या धम्म आचरणातील प्रामाणिकपणा गृहीत धरूनही त्यांची विस्मृती, विस्मरण, गैरसमज, श्रवणदोष, अभिव्यक्तिदोष, दांभिकता, अहंभाव यांचा विचार करता मौखिक आणि लिपिबद्ध माहितीचा आधार हा अगदी बिनचूक आहे असं गृहीत धरणं म्हणजे तथागतांची मूळ शिकवण अमान्य करणं होय, हे लक्षात घ्यावं लागेल. शिवाय बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर आनंद व्यक्त करणारा भिक्खू सुभद्र किंवा देवदत्त या यासारखी उदाहरणे देखील ग्रंथात नमूद आहेतच. या ठिकाणी कालामसुत्ताचा उल्लेख करणेही आवश्यक वाटते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये कालामसुत्ताचा उल्लेख करून असं म्हटलेलं आहे की धम्मग्रंथ प्रमादातीत आहेत असे मानणे अधम्म होय. या स्पष्टीकरणाच्या पार्श्वभूमीवर प्रस्तुत लेखात आनापानसतीविषयीचे अनुभवात्मक विचार व सरावाची, सती सरावाची एक पद्धत मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र हेच योग्य असा अट्टहास नाही. साधक वाचकांनी अनुभवातून या विचारांचे मूल्यांकन करावे अशी अपेक्षा आहे. शीर्षकामध्ये सम्यक आनापानसती असा जो उल्लेख केलेला आहे तो अपारंपरिक असला तरी विषयाचे गांभीर्य सम्यक या शब्दातून व्यक्त होत असल्यामुळे तो मुद्दाम जोडलेला आहे. वास्तविक पाहता सम्यकता हा बुद्ध धम्माचा मूलाधार आहे. मध्यमावस्था हे देखील त्याचे एक वैशिष्ट्य आहे, लक्षण आहे. प्रस्तुत विषयाला धरून असे म्हणता येईल की एकीकडे श्वास हा पूर्णतः पूर्णतः दुर्लक्षित असणे आणि दुसरीकडे तो कुठल्या तरी कृत्रिम बंधनात असणे ही दोन्ही टोके असून श्वासाकडे मुक्तपणे व जाणीवपूर्वक पाहणे पाहणे ही मध्यमावस्था होय. यामध्ये एक प्रकारची सम्यकता आहे. नैसर्गिक आनापान म्हणजे श्वासोश्वास क्रिया सलगपणे पाहणे, अनुभवणे म्हणजे आनापान सती होय. सती अर्थात स्मृती किंवा भान, जागृती हे बंधन नसून जसे घडत आहे तसे पाहणे होय, यथाभूत ज्ञान दर्शन होय. मात्र आनापान सती म्हणजे प्राणायाम नव्हे.
जसा आहे तसा नैसर्गिक श्वास अनुभवणे प्राणायामात शक्य नसते, कारण त्यात आपण इच्छेच्या तृष्णेच्या बळावर श्वासाचा वापर करीत असतो. प्राणायामाचा उपयोग आरोग्यापुरता मर्यादित असला तरी अस्तित्वाच्या शोधामध्ये म्हणजे जीवनाच्या शोधामध्ये तो एक अडथळाही ठरू शकतो. म्हणून दोन्हींचे मिश्रण करणे धोक्याचे आहे. सम्यकता हा एकूण बुद्ध शिकवणीचाच आधार असल्याने प्रथम सम्यकता लक्षात घेणे गरजेचे आहे. सम्यक शब्दाचे शब्दकोशातील अर्थ यथार्थ, योग्य, नीट, उत्तम असे आहे. अन्यत्र त्याचा अर्थ परिपूर्ण म्हणजे परफेक्ट असाही केला जातो. सम्यक शब्दाचा आवश्यक म्हणजे इसेन्शियल असा एक अर्थ गृहीत धरला तर आपण यथार्थ, योग्य या खऱ्या मूळ अर्थाच्या अगदी जवळ पोहोचतो. आपला हेतू साध्य करण्यासाठी जे आवश्यक आहे तेच करणे योग्य असा अर्थ सम्यक शब्दातून ध्वनित होतो. मात्र जागरूकतेशिवाय सम्यकता साधणे शक्य नाही, म्हणजे सतीशिवाय सम्यकता साधणे शक्य नाही आणि जागरूकता ही सतीतून विकास पावते अशी ही परस्पर संबंधांची शृंखला आहे. आणखी एक प्रसिद्ध उदाहरणाचा संदर्भ घेऊ घेऊया. तथागतांचा प्रथम धम्मोपदेश दुःख, दुःख समुदय, दुःख निवारण व दुःख निवारण करण्याचा मार्ग या चार आर्य सत्यांशी संबंधित आहे. सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती म्हणजे सम्मासती, सम्यक समाधी ही अष्टांग मार्गाची आठ अंग आहेत. अष्टांगिक मार्गातील प्रत्येक अंगापूर्वी सम्यक शब्द जोडलेला आहे, हे वैशिष्ट्यपूर्ण आहे. वास्तविक पाहता दृष्टी, संकल्प, वाचा इत्यादी आठ अंग ही मनुष्यमात्राच्या जीवनाची अभिन्न अंग आहेत. प्रत्येक मनुष्य हा दृष्टी म्हणजे समज, अंडरस्टँडिंग, संकल्प, वाचा इत्यादींनी युक्त असतो. प्रत्येकाकडे काही ना काही दृष्टी असते, समज असते. प्रत्येकजण आपापल्या दृष्टीनुसार संकल्प करतो, परंतु त्याची दृष्टी मिथ्या आहे म्हणजे अयोग्य, अनावश्यक आहे की सम्यक आहे म्हणजे योग्य, आवश्यक आहे, यावर त्याचा संकल्प, त्याची वाचा इत्यादी अंग अवलंबून असतात. दृष्टी सम्यक असेल तर उरलेली सात अंग सम्यक असतील. दुःखमुक्ती हा मनुष्य मात्राच्या जीवनाचा मूलभूत उद्देश असून मनुष्य मात्राची जगण्यातली धडपड ही याचसाठी चाललेली असते. ही अवस्था प्राप्त करण्यासाठी जे जे करणे आवश्यक आहे ते करणे योग्य, ही बाब सम्यकतेमध्ये अंतर्भूत आहे.
ज्या मनुष्याने आपल्या जीवनामध्ये दुःखमुक्तीची निब्बाणाची अवस्था प्राप्त करून घेण्याचा संकल्प केलेला असतो त्याच्या हे यथावकाश लक्षात येते की त्याचा हेतू साध्य होण्यासाठी सती म्हणजे जागृती, पुन्हा पुन्हा आपण ही गोष्ट लक्षात घेऊया, सती म्हणजे भान, आत्मभान, जागृती हेच एकमेव नैसर्गिक साधन आहे. या व्यतिरिक्त अन्य कुठलेही साधन निवडले असेल तर त्याचा संकल्प मिथ्या असला पाहिजे, अर्थात त्याची दृष्टी मिथ्या असली पाहिजे. सतीचा सम्यक सराव म्हणजे सम्मासतीचा सराव नियमितपणे केला तर स्वतःच्या अस्तित्वाशी अस्तित्वाची क्रमशः जाणीव होऊन परिपूर्ण जागृतीची बुद्धत्वाची अवस्था प्राप्त होईल. याचा परिणाम दुःखमुक्ती असेल, निब्बाण असेल. अप्रमादेन संपादेथ म्हणजे अप्रमादपूर्वक म्हणजे जागृतीपूर्वक प्रयत्नांची पराकाष्ठा करा, या भगवान बुद्धांच्या अंतिम संदेशाचा मतितार्थ देखील हेच दर्शवतो की सती अर्थात सम्मासती हेच मानवी सुखाचे, दुःखमुक्तीचे नैसर्गिक व अंतिम साधन आहे. मात्र प्रयत्नपूर्वक व सम्यक पद्धतीने सतीचा विकास करणे आवश्यक आहे. सम्यक anapanasati हा स्मृतीच्या विकासाचा आरंभीचा टप्पा आहे. स्मृतीच्या आधारे, सतीच्या आधारे आपल्याला ज्याचा प्रत्यक्ष बोध म्हणजे प्रज्ञा प्राप्त करून घ्यावयाची आहे ते आपले अस्तित्व, आपले जीवन हे जन्मापासून मृत्यूपर्यंत प्रवाहित असणारी गतिशील बाब आहे, स्थितिशील नाही. हे लक्षात ठेवून सतीचा सराव करणे आवश्यक आहे. आपले अस्तित्व, ज्याला पारंपरिक भाषेमध्ये नामरूप म्हटलेलं आहे, आपलं हे जैविक अस्तित्व हे नामरूपाचे म्हणजे शरीर आणि मन यांचे बनलेले आहे. परंतु हे दोन्ही घटक एकमेकांपासून वेगळे नाहीत, ते एकजीव आहेत. त्यामध्ये मनाची गती ही शरीराच्या गतीपेक्षा अनेक पटींनी जास्त असते आणि आपल्याला सामान्यपणे या दोन्हींचे भान नसते. त्याचे कारण ही गतिशीलता आहे. धम्माच्या भाषेत त्यालाच अनित्यता असंही म्हटलेलं आहे. सतीच्या सहाय्याने आपल्या शरीराच्या अंतर्गत व बाह्य हालचालींचे निरीक्षण, म्हणजे ज्याला आपण कायानुसती म्हणू शकतो, सतीच्या साहाय्याने आपल्या शरीराच्या अंतर्गत व बाह्य हालचालींचे निरीक्षण केले आणि त्यांची तुलना मनातील विचार आणि भावना व जाणीवा, म्हणजे ज्याला पालीमध्ये वेदना म्हटलेलं आहे, म्हणजे सुखद वेदना, दुःखद वेदना आणि सुखदुःख विरहित वेदना, म्हणजे जाणीवा, <clears throat> म्हणजे कायातील हालचाली आणि मनातील हालचाली यांची जर तुलना केली तर मनाच्या गतीचे स्वरूप लक्षात येईल. त्यातून आपले अस्तित्व हे गतिशील आहे, स्थितिशील नाही हे देखील लक्षात येईल. या अस्तित्वाच्या प्रवाहातील गतीशी एकरूप होऊन अस्तित्वाचा बोध करून घेण्याचा प्रयत्न करणे हे आपले प्रथम कर्तव्य आहे. याशिवाय अस्तित्वाचे सत्य स्वरूप दिसणे म्हणजे यथाभूत ज्ञानदर्शन अशक्य आहे. मात्र अस्तित्वाच्या गतीशी एकरूप होणे ही बाब सुरुवातीला अतिशय अवघड वाटते. शरीराच्या अंतर्बाह्य हालचाली व चंचल मन यांच्या गतिशीलतेमुळे त्यांच्या संपर्कामध्ये सातत्याने राहणे हे कठीण वाटते. म्हणूनच मन व शरीर यांच्यापेक्षा धीमी गती असलेला आपला श्वास हा सुरुवातीला सतीच्या सरावासाठी निवडणे आवश्यक आहे. त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. याशिवाय श्वासाचा संबंध हा थेट शरीराशी असल्यामुळे, कारण शरीरात ही कायात आन करते, अपान करते, श्वास घेते, श्वास सोडते. श्वासाचा संबंध थेट शरीराशी असल्यामुळे दुसरा विषय निवडणे योग्यही नाही. शरीर मन एकरूप असल्यामुळे आपण जेव्हा श्वासाच्या आधारे नैसर्गिकपणे शरीराच्या संपर्कात येतो तेव्हा अनायासे मनाच्याही संपर्कात येतो. मात्र हे काम क्रमाक्रमाने व नैसर्गिकरित्या करावे लागते, एकदम नाही. हा क्रम anapanasati सुत्तामध्ये म्हणजे मध्यम निकायाच्या एकशे अठरा नंबरच्या सुत्तामध्ये सांगितलेला आहे. कायानुसती, वेदनानुसती, चित्तानुसती आणि धम्मानुसती. तर धम्म म्हणजे सत्य असाही त्याचा एक अर्थ आहे आणि धम्म म्हणजे मनोधम्म, मानसिक क्रिया. तर कायानुसती, वेदनानुसती, चित्तानुसती आणि धम्मानुसती या क्रमाने सतीचे प्रस्थान होते. म्हणजे आपली सती जागृती भान हे प्रस्थान करतं, पुढे पुढे जातं. तथागतांनी धम्माला महासागराची उपमा दिलेली आहे आणि महासागर हा ज्याप्रमाणे क्रमाक्रमाने खोल होत जातो तसं हे काम आहे. तीच उपमा इथे लागू पडते. सती प्रस्थानाचा मार्ग म्हणजे सतीचा पुढे पुढे जाण्याचा मार्ग आंतरिक अस्तित्वामध्ये, काया वेदना चित्त मनोधम्मामध्ये सतीच्या प्रस्थानाचा मार्ग हा क्रमाक्रमानेच अनुभवणे शक्य आहे. या मार्गातील पहिले पाऊल म्हणजे सम्यक आनापानसती होय. प्रस्तुत विषयामध्ये सम्यक आनापानसती असा जो शब्द प्रयोग केलेला आहे त्यातून एवढेच निदर्शनास आणून द्यायचं आहे की मिथ्या दृष्टीने मिथ्या दृष्टीनुसार केलेली म्हणजे चुकीच्या दृष्टीने केलेली आनापानसती साधना ही मिथ्या असू शकते. परिणामांती तिचे मिथ्या स्वरूप जर लक्षात आलं तर साधनेमध्ये योग्य तो बदल करणे आवश्यक आहे. आता आपण अनापान याच्याबद्दल थोडासा विचार करू. तर आन आन हा जो पाली शब्द आहे, आन आन म्हणजे शरीराचं श्वास आत घेण्याचं काम, जे पोट, छाती आणि ह्या पाठ आणि हा जो धडाचा भाग आहे तो भाताप्रमाणे जो आकुंचन प्रसरण करतो, त्याचं आन म्हणजे शरीर शरीराचं श्वास आत घेण्याचं काम आणि अपान म्हणजे शरीराचं श्वास बाहेर सोडण्याचं काम, जे नैसर्गिकपणे चालू आहे जन्मापासून आणि ते मृत्यूपर्यंत चालणार आहे, आत्ताही चालू आहे, या क्षणी पण चालू आहे. तर ही अनापान क्रिया जन्मापासून मृत्यूपर्यंत सातत्याने चालू असते. शरीर मनाच्या गतीपेक्षा श्वासाची गती ही धीमी असते, थोडी कमी असते. म्हणून सतीच्या सरावासाठी सुरुवातीला श्वास हे माध्यम निवडणे योग्य आहे. श्वास, शरीर, मन यांचा संबंध सतीच्या साहाय्याने अनुभवला तर एक गोष्ट जाणवते की अनापान सतीच्या सम्यक योग्य सरावामुळे मन व शरीराची अनावश्यक गती देखील काही प्रमाणात कमी होऊन त्यांच्या संपर्कात जाणे अनायासे शक्य होते. म्हणजे सतीच्या जागृतीच्या साहाय्याने अनापानमध्ये जर आपण उतरलो तर मन आणि शरीर, शरीर आणि मन यांची जी अनावश्यक धावपळ आहे, त्यातली जी चंचलता आहे ती हळूहळू नैसर्गिकपणे कमी होते सतीमुळे, जागृतीमुळे. कारण सतीमुळे काय होतं, सतीमुळे शरीर व मनाला समतेचा म्हणजे शांततेचा अनुभव येतो. पुढे या कामामध्ये जे अडथळे निर्माण होतात, अडथळे लक्षात येतात, त्याला ज्याला निवरण संयोजन असं म्हटलेलं आहे, त्यांना पार करत साधकाला पुढे जावं लागतं. हे काम पुढील सरावात करायचं असल्यामुळे सध्या आपण तो विषय बाजूला ठेवूया आणि मूळ विषयाला धरून विचार करूया.
मुद्दा आहे की अस्तित्व म्हणजे आपलं जीवन हे गतिशील असल्यामुळे सती देखील गतिशील पाहिजे. सम्यक anapanasati साधनेसंबंधी पहिली बाब लक्षात घेणे आवश्यक आहे ती ही की आपले शरीर मन म्हणजे हे नामरूपादी अस्तित्व हे गतिशील असल्याने आपली सती देखील गतिशील असली पाहिजे, ती स्थितिशील असता कामा नये. जे ध्यानामध्ये काम चालतं, ध्यान हे स्थितिशील आहे, एक विशिष्ट विषय असतो आणि त्याच्यावर लक्ष दिलं जातं, ध्यान दिलं जातं, अटेन्शन दिलं जातं. तर तसं सतीचं काम नाही. तर सती ही गतिशील असली पाहिजे, स्थितिशील असता कामा नये. म्हणजे केवळ स्थिर एकाग्रता साध्य करणे हा सतीच्या सरावाचा मुख्य उद्देश असू शकत नाही. सतीच्या सरावाचा परिणाम म्हणून मनाला जी शांतता लाभते म्हणजे समता लाभते, तिच्यामुळे मन आपोआप एकाग्र होते. परंतु केवळ एकाग्रता साधणे हा सतीच्या सरावाचा मुख्य उद्देश असू शकत नाही. वास्तविक पाहता ध्यान साधना न करणारे लोक देखील एकाग्र होऊ शकतात. मग केवळ एकाग्रतेसाठी ध्यान करण्याची गरज काय, असा काही लोक जो प्रश्न विचारतात तो बरोबर आहे. तथागत बुद्धांच्या शिकवणीनुसार जर आपल्याला दुःखमुक्तीची, निब्बाणाची अवस्था प्राप्त करायची असेल तर त्यासाठी सती, जागृती, अप्पमाद हे एकमेव साधन आहे. आणि आपले अस्तित्व जर गतिशील आहे तर सती सुद्धा गतिशीलतेने उपयोगात आणली पाहिजे. त्या दृष्टीनं आनापानसतीचा सराव होणे आवश्यक आहे. आणखी पुढचा मुद्दा लक्षात घेण्याची गरज आहे की श्वास मी घेतो की श्वास नैसर्गिकपणे येतो आणि जातो, म्हणजे मीचा मुद्दा आहे, आत्मभाव, सेल्फ, ज्याला सत्काय दृष्टी म्हटलेला आहे. हा मुद्दा आपण या ठिकाणी लक्षात घेऊया. सम्यक anapanasati संबंधी जी दुसरी बाब लक्षात घेणे आवश्यक आहे ती ही की आपला श्वासाकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो सम्यक योग्य असला पाहिजे, म्हणजे सम्यक दृष्टी असली पाहिजे. आपल्या श्वासावर लक्ष ठेवून आपण क्षणभर तो पाहण्याचा जर प्रयत्न केला तर हा श्वास आपल्या श्वासावर लक्ष ठेवून आपण क्षणभर हे पाहण्याचा प्रयत्न करूया की हा जो श्वास आहे हा मी घेत आहे, मी सोडित आहे की श्वास आपोआप नैसर्गिकपणे आतून आत येत आहे आणि आतून बाहेर पडत आहे.
जर आपल्याला असं वाटत असेल, असा गैरसमज असेल की श्वास मी घेत आहे, मी सोडित आहे, तर मग आता क्षणभरासाठी आपण असं ठरवूया की मी आता श्वास घेणार नाही आणि मी सोडणार नाही, कारण तो मीच्या हातात आहे, माझ्या हातात आहे. तर हे शक्य आहे काय? तर नाही. आणि असलं तरी फार काळ नाही, फार वेळ नाही. आपण श्वास घेतला काय न घेतला काय, तो आपोआप नैसर्गिकपणे शरीराच्या आत येतो, शरीरातून बाहेर पडतो. श्वासाचे नैसर्गिक स्वरूप अनुभवणे म्हणजे पस्सना होय, anapanasati होय. पस्सना, विपस्सना नव्हे, पस्सना पाहणं, अनुभवणं. सम्यक आनापानसतीचा हा अर्थ आहे. व अनैसर्गिक पद्धतीने जर श्वासाकडे पाहिलं तर ती सम्यक आनापानसती असणार नाही, तर ती मिथ्या चुकीची anapanasati असू शकते. ते ध्यान असू शकतं. आनापानसती वेगळं, आनापानचं ध्यान वेगळं. यात आपण म्हणजे या मिथ्या आनापानसतीमध्ये, चुकीच्या आनापानसतीमध्ये आपण आनापानमध्ये मी आणतो, म्हणजे मीचा भाव असतो. त्यामुळे श्वासाला कुठेतरी आपण बंदिस्त करतो, नियंत्रित करतो. वास्तविक पाहता आपण श्वासाला बंदिस्त करीत नाही, तर आपण सतीला, जागृतीला बंदिस्त करतो. कारण जागृती हा उद्देशच नसतो. तिला, त्या सतीला, जागृतीला आपण स्थितिशील बनवण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे ध्यान करतो. तिला प्रवाहित राहू देत नाही. म्हणजे जशी आहे तसं तशी आपल्याला अस्तित्व जसं आहे तसं प्रवाहित अस्तित्व आपल्याला सती प्रवाहित नसल्यामुळे अनुभवाला येऊ शकत नाही. तर अशी बंदिस्त अप्रवाहित सती, खरं म्हणजे सती नाही तरी बंदिस्त अप्रवाहित सती गतिशील अस्तित्वाच्या संपर्कात राहू शकेल काय? शरीर व मनाचे स्वरूप पाहू शकेल काय? धीम्या गतीने चालणाऱ्या गाडीच्या गतीशी जोपर्यंत आपली गती एकरूप होत नाही तोपर्यंत आपल्याला गाडीमध्ये चढता येईल काय? जेव्हा आपण एखाद्या चढ चालत्या गाडीत, चालत्या सायकलवर जेव्हा आपण बसण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्या सायकलची, गाडीची जी गती आहे त्याच्या गतीशी आपण आपली गती एकरूप करतो आणि आपण गाडीमध्ये चढतो किंवा सायकलवर बसतो. तर हे उदाहरण आपण लक्षात घेऊया. तर चालत्या गाडीच्या गतीशी आपली गती एकरूप झाल्याशिवाय गाडीमध्ये चढता येईल काय? आनापानसतीचा सराव करताना देखील मी रहित अनात्म म्हणजे अनात्म, मी रहित म्हणजेच अनात्म. anapanasatiचा सराव करताना मी रहित म्हणजे अनात्म दृष्टिकोन ठेवला तर ती सम्यक आनापानसती होय. ही अनात्मदृष्टी आपल्याला पुढे अस्तित्वाचे सत्य स्वरूप पाहण्यासाठी उपयुक्त ठरते. या दृष्टीच्या विकासाची सुरुवात सम्यक आनापानसतीच्या पातळीवरच होणे शक्य आहे, करणे शक्य आहे. <clears throat> पुढचा अनायासे अनुभवाला येणारा जो मुद्दा आहे तो म्हणजे श्वास, शरीर श्वास आत घेत आहे, शरीर श्वास बाहेर सोडत आहे. याला मी इथं काया अनापान किंवा काया अनापान सती असं म्हणतो. अनात्मदृष्टीने सम्यक आनापानसतीचा सराव करता करता आपल्याला हे आपोआप जाणवू लागते, नैसर्गिकपणे जाणवू लागते की आपले शरीर हे नैसर्गिकपणे आतून श्वास आत घेत आहे. म्हणून श्वासपटल, पोट, छाती, पाठ यांची जी नैसर्गिक हालचाल चालू आहे, अनैच्छिक जी इनव्हॉलंटरी ॲक्शन, अनैच्छिक क्रिया जी चालू आहे ती श्वासोश त्याचं एक काम, त्यातलं एक काम हे अनापानचं आहे, श्वासोश्वासाचं आहे. तर आपलं शरीर अनात्मदृष्टीने आपण जेव्हा anapanasatiचा, सम्यक आनापानसतीचा सराव करतो तेव्हा आपल्याला आपोआप जाणवू लागतं की आपलं शरीर हे श्वास आतून आत श्वास घेत आहे, आतून श्वास बाहेर सोडित आहे, आपली काया अनापान करीत आहे. काया आनापानसतीचा सराव करताना श्वास, शरीर आणि मन यांची गती हळूहळू स्थिर व शांत होत जाते, ज्याला समथा म्हटलेलं आहे. शमथा किंवा पालीमध्ये समथा. तर ही गती म्हणजे श्वास, शरीर आणि मन यांची गती ही स्थिर आणि शांत होत जाते. नंतर शरीराच्या प्रत्येक भागाशी आपला संपर्क स्मृतीने प्रस्थापित होऊ शकतो आणि तेव्हा असंही जाणवू शकतं की जणू काही आपलं संपूर्ण शरीर हे आनापान करीत आहे, श्वास घेत आहे, श्वास सोडित आहे असं वाटतं, परंतु ते तसं नाही. कारण शरीरामध्ये अनेक गती आहेत, अनेक गतिशील क्रिया आहेत, जसं हृदयाभिसरण आहे किंवा आपण आपली पचन क्रिया आहे किंवा हे जे काही ज्याला आपण मज्जासंस्थेचं जाळं म्हणतो, मेंदूपासून संपूर्ण शरीरामध्ये पसरलेलं, त्याची त्याच्या त्या, त्याच्याविषयीच्या पण जाणीव असू शकतात. पण असं वाटतं की आपलं संपूर्ण शरीर हे अनापान करीत आहे. त्यावेळी आपण आनापान सतीतून असं जेव्हा अनुभवाला येतं त्यावेळी आपण आनापान सतीतून कायानुसतीमध्ये प्रवेश केलेला असेल, त्याचा अनुभव घेत घेत आपला अस्तित्वाच्या शोधाचा प्रवास असा चालू ठेवला तर आपल्या जीवनाचे दुःखमुक्तीचे ध्येय, निब्बाणाचे ध्येय किंवा बुद्धत्वाचे ध्येय हे निश्चितपणे साध्य होईल असं म्हणता येईल. मात्र हा अनुभव ओढून ताडून नव्हे तर क्रमाक्रमाने सम्यक पद्धतीने साध्य होईल. त्यासाठी आधी नामरूप अस्तित्वाच्या म्हणजे शरीर मनाच्या संपर्कात अखंडितपणे नॉनस्टॉप अखंडितपणे राहता येणे आवश्यक आहे. हे आपल्या सती साधनेच्या सरावातीलच नव्हे तर आपल्या एकूण मानवी अस्तित्वाच्या शोधातील पहिले परिणामकारक पाऊल होय. या कामी आपल्याला बुद्ध शिकवणीतील वेगवेगळ्या संदर्भाचा तराफ्याप्रमाणे उपयोग करून घेता येईल, परंतु त्यातही सम्यकता बाळगून स्वानुभवाच्या आधारे अस्तित्वाच्या महासागरामध्ये विहार करणे आवश्यक आहे. कारण अत्तदीपभव या तत्वानुसार प्रत्येकाला आपला अनुभव हा स्वतःच घ्यावा लागतो. त्यासाठी अगदी शेवटपर्यंत आपल्याबरोबर कुणीतरी राहील अशी परावलंबी भावना बाळगणे भाबडेपणाचे ठरेल. तथागत बुद्धांनी देखील स्वतःला मार्गदाता म्हणून संबोधलेला आहे, मोक्षदाता नाही, हे आपण लक्षात घेऊया. तर या लेखातून आपल्या स्वतःच्या अस्तित्वाचा स्वतंत्रपणे शोध घेण्याची प्रेरणा मिळत असेल तर हा लेखप्रपंच कारणी लागण्या लागल्याचे समाधान मला मिळेल. धन्यवाद.